आज आपण करतो सर्वांना आवडणारे बटाट्याची अगदी साधीशी भाजी आणि सुकी भाजी करणार आहोत. तर चला आपण त्याची तयारी लगेच करूया. तयारी केलेलीच आहे, लगेच आपण बनवायला सुरुवात करूया. तर चला किचनमध्ये जाऊया. नमस्कार, Tasty Nation चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. मी इथे 5 बटाटे उकडून घेतलेले आहे. त्याआधी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि नंतर मी उकडून घेतलेले आहे. आता आपण त्याचे साल काढून घेऊया, कारण ते थंड झालेले आहे. सुकी भाजी आहे तर मसालेसुद्धा आपल्याला फार जास्त लागणार नाही. तर मी इथे घेतलेला आहे 1 चमचा अद्रक लसूण पेस्ट घेतलेले आहे आणि 4 ते 5 हिरवी मिरची घेतलेली आहे, अगदी बारीक कट करून घेतलेले आहे. या कमी तिखट आहे त्यामुळे मी 4-5 घेतलेले आहे. जर हवं असेल तर तुम्ही यापेक्षा थोडे मोठे कट करून घेऊ शकता. अर्धा चमचा मोहरी घेतलेली आहे, अर्धा चमचा जिरे घेतलेले आहे, अर्धा चमचा हळद आणि चवीनुसार मीठ आणि अगदी चिमूटभर हिंग घेतलेला आहे. हिंग जरूर घालावा, त्यामुळे याची चव आणखी छान होते. आणि सोबत आपण घेतलेला आहे आवडीनुसार कोथिंबीर आपल्याला इथे लागणार आहे आणि कढीपत्त्याची 4-5 पाने आणि एक छोटासा कांदा बारीक कट करून घेतलेला आहे. सर्वात आधी आपण कढईमध्ये तेल गरम करून घेऊया. गॅस मिडियम ठेवलेला आहे आणि आपण कढईमध्ये तेल घातलेलं आहे. आवडीनुसार आपण तेल घालूया. मी इथे 2 चमचे घातलेलं आहे. तेल पण आता छान गरम झालेलं आहे. त्यामध्ये सर्वात आधी आपण मोहरी घातलेली आहे. मोहरी तडतडल्यानंतरच आपण जिरेही घातलेले आहे. जिरे छान फुलले की मग आपण अद्रक लसूण पेस्ट घालूया. अद्रक लसूण पेस्ट घातल्यानंतर आपल्याला काही सेकंद फ्राय करायचा आहे, अगदी 15-20 सेकंद, कारण त्याचा कच्चा स्मेल जाईपर्यंत फक्त आपल्याला फ्राय करायचा आहे. नंतर वरून घातलेला आहे कांदा. कांदा आपल्याला हलका गोल्डन होईपर्यंतच फ्राय करायचा आहे, जास्त जाळायचा नाही किंवा खूप फ्राय पण करायचा नाही. कांदा जळू नये म्हणून मी अगदी थोडंसं चिमूटभर मीठ घातलेलं आहे आणि वरून आता घातलेलं आहे आपण कट केलेली मिरची. आता आपण ही बटाट्याची पिवळी भाजी करतोय म्हणून मी इथे फक्त हिरवी मिरची घालणार आहे, लाल मिरची घालणार नाही. आता कढीपत्ताही घालून झालेला आहे, हळद घातलेली आहे आणि सर्वात शेवटी मी हिंग घातलेला आहे. आता हे एकदा आपण छान असं मिक्स करून घेऊया. अगदी काही सेकंद आपल्याला इथे फ्राय करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता कांदा पण आपला छान झालेला आहे, अजिबात जळालेला नाही. आणि आता थोडासा मी गॅस कमी केलेला आहे. आता आपण बटाटे कट करून घेतलेले नाही, हाताने कुस्करून घेतलेले आहे. आपल्याला खूप स्मॅश पण करायचे नाही, कारण आपल्याला ही बटाट्याची भाजी सुकी करायची आहे. आपण डोस्यासोबत पण अशी चटणी खाऊ शकतो किंवा भरपूर व्हरायटीमध्ये आपण बटाट्याची भाजी करू शकतो. आता वरून घातलेलं आहे मीठ. मीठ घातल्यानंतर आपण त्याला छानपैकी मिक्स करून घ्यायचा आहे. पूर्ण मसाला बटाट्याला लागेल याप्रमाणे. तर आपल्याला हे 2-4 मिनटं चांगलं मिक्स करून घेऊया.
तर आता ही भाजी छानपैकी मिक्स झालेली आहे. तर आता आपण आपल्या आवडीनुसार कोथिंबीर घालूया. बटाट्याच्या भाजीला कोथिंबीर असली की छान आणखी टेस्ट येते. तर आता आपण आवडीनुसार कोथिंबीर घातलेली आहे. तर ही अशी आपली सुकी बटाट्याची भाजी अगदी झटपट तयार झालेली आहे. बटाटे उकडूनसुद्धा भाजी तयार करता येते, नुसती कट करूनसुद्धा भाजी आपण करू शकतो, अगदी झटपट होते. आणि बटाटे आपल्याला 12ही महिने उपलब्ध असतात, त्यामुळे डब्याला तर न्यायची आपल्याला काही काळजीच नसते, आपण केव्हाही बटाट्याची भाजी करू शकतो. तर ही अशी आपली झटपट बटाट्याची भाजी तयार झालेली आहे. आपण ही पिवळी बटाट्याची भाजी केलेली आहे, त्यामुळे मी इथे लाल तिखट घातलेले नाही, कारण ही दिसायलाही पिवळी छान दिसते. कोथिंबीर घातल्यानंतर बटाट्याची भाजी आपण छानपैकी फ्राय करायची आहे 4 ते 5 मिनटं. थोडीशी खरपूस होईपर्यंत आपण त्याला फ्राय करूया. जेव्हा आपण पुरणपोळी आणि आमटी करतो त्यावेळेस आपण बटाट्याची भाजी नेहमी करतो. तर ही पुरणपोळी, कटाची आमटी आणि बटाट्याची भाजी छान असं कॉम्बिनेशन आहे. तर ही आपली छान अशी साधी सुधी अगदी झटपट होणारी बटाट्याची पिवळी भाजी तयार झालेली आहे. डब्यासाठी तर ऑप्शन छान आहेच आहे, पण आपण ही भाजी 12ही महिने भाजीला नसलं की आपण पटकन बटाट्याची भाजी तयार करतो. तर ही अशी अगदी सोपी आणि अगदी कमी साहित्यात होणारी सुकी बटाट्याची पिवळी भाजी तयार झालेली आहे. चला मग आता आपण गरमागरम भाजी सर्व करूया. छान अशी बटाट्याची भाजी पुरी किंवा चपाती दोन्हीबरोबरही छान लागते. मैत्रिणींनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा आणि जवळच असलेला बेल नोटिफिकेशनला क्लिक करा आणि ऑलवर सेट करा. आणि असेच छान छान व्हिडिओ बघण्यासाठी Tasty Nation चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला नवीन रेसिपी अपलोड झाले की लगेच नोटिफिकेशन मिळेल. तर भेटूया नवीन व्हिडिओमध्ये अशीच एखादी छानशी रेसिपी घेऊन. तोपर्यंत मस्त मस्त खा आणि स्वस्थ रहा. Good bye.